आणि आता काही बातम्या सविस्तरपणे बघूयात. ऑपरेशन सिंदूरवर लोकसभेत सोमवारपासून तर राज्यसभेत मंगळवारी विशेष चर्चा होणार आहे. सोळा तास चालणाऱ्या या चर्चेचा कालावधी वाढू शकतो. त्या चर्चेत संरक्षण मंत्री rajnath singh, केंद्रीय गृहमंत्री amit shah आणि परराष्ट्र मंत्री s jaishankar सहभागी होणार आहेत. या चर्चेच्या निमित्तानं विरोधी पक्ष आक्रमक भूमिका घेण्याची देखील शक्यता आहे. दोन्ही देशात शस्त्रसंधी केल्याचा दावा ट्रम्प वारंवार करतायत. त्यावरून विरोधक या चर्चेदरम्यान केंद्र सरकारवर टीकेची झोड उठवू शकतात. ऑपरेशन सिंदूरचं महत्त्व या गोष्टींबाबत भारतीय खासदारांच्या शिष्टमंडळांनी तेहतीस देशांचा दौरा करून तेथील नेत्यांशी चर्चा केली होती. हे खासदार देखील या चर्चेत सहभागी होतील. lonavala शहरात मानवतेला काळीमा फासणारी घटना उघडकीस आली आहे. लोणावळ्यातील एका स्थानिक तरुणीवर कारमध्ये अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली. पीडित तरुणीला lonavala परिसरातून जबरदस्तीनं कारमध्ये बसवून तिच्यावर गाडी थांबवत वेगवेगळ्या ठिकाणी अत्याचार करण्यात आलाय. या प्रकरणात lonavala शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला असून आरोपीला अटक करण्यात आली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक राजेश रामाघरे यांनी दिली आहे. इतर दोन नराधमांचा शोध अद्याप सुरू आहे.
lonavala शहर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे सत्याऐंशी ऑब्लिक पंचवीस हा आज सकाळी दाखल आज दुपारी दाखल करण्यात आलेला होता. एका मुलीवर तीन लोकांनी अत्याचार केल्याची एफ आय आर होती, परंतु त्याच्यात एक आरोपी निष्पन्न झालेला आहे आणि पुढील तपास चालू आहे.
बंदी असतानाही मासेमारीला गेलेल्या खलाशांची बोट रायगडमध्ये बुडाली. रायगड जिल्ह्यातल्या उरण तालुक्यातील आपटा, कारंजा आणि हावरे कोळीवाड्यातील आठ मच्छीमार मासेमारीला गेले. यावेळी बोट बुडाल्याच बुडाल्यानं ही दुर्घटना झाली आहे. पाच जणांनी तब्बल नऊ तास पोहत अलिबागमधील सासवणे समुद्र किनारा गाठला. मात्र उर्वरित तिघे अजूनही बेपत्ता असल्याची माहिती समोर आली आहे. आज पहाटे सहा वाजता हे मच्छीमार मासेमारी करण्यासाठी उरणमधून अलिबागच्या खांदेरी परिसराकडे येत असताना अचानक उसळलेल्या समुद्रातील लाटांमुळे ही बोट उलटली आणि मोठा अपघात घडलाय.